शाळेतून घरी परतणाऱ्या एका निष्पाप विद्यार्थ्याचा जीव एका हलगर्जी स्कूल बस व्यवस्थापनामुळे अक्षरशः चिरडला गेला. देगाव बेलाटी रस्त्यावर भर दुपारी घडलेला हा भीषण अपघात पाहणाऱ्यांच्या काळजाला हात घालणारा ठरला. मृत मुलाचे नाव अनुराग तिपन्ना राठोड, वय तेरा, राहणार बसवेश्वर नगर, देगाव असे आहे. तो संत गाडगेबाबा प्राथमिक आश्रमशाळा कवठे सोलापूर येथे शिक्षण घेत होता. दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास स्कूल बसने विद्यार्थ्यांना घरी सोडत असताना बसमधून अनावधानाने खाली पडलेल्या अनुरागच्या डोक्यावरून बसची चाके गेली. प्रत्यक्षदर्शी नागरिकांच्या मते बसमध्ये क्षमतेपेक्षा अधिक विद्यार्थी होते. अपघात इतका भयानक होता की अनुरागच्या डोक्याचा अक्षरशः चेंदामेंदा झाला आणि काही सेकंदातच त्याचा जागीच मृत्यू झाला. मृताच्या नातेवाईकांनी आणि नागरिकांनी सोलापूर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जमून तीव्र भावना व्यक्त केल्या. जोपर्यंत स्कूल बस चालक आणि शाळा व्यवस्थापनावर हलगर्जीपणामुळे गुन्हा दाखल होत नाही आणि आरोपींना अटक केली जात नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेतला जाणार नाही अशी भूमिका नातेवाईकांनी घेतली आहे.